असणाऱ्या समस्त महिलांना एकत्र आणून त्यांच्यातील स्त्री शक्ती जागृत करणारा हा आजचा सोहळा आहे. प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहे.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची ले. गौरवासाठी झिजला दिल्ली देही दंगला.
हेच आमुचे मागणे. जाऊ द्या, उगविला आहे खातरी, तोवरी देई देई आम्हाला काजव्यांचे लागणे. माणसाने लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालो पुढे, जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे, हीच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
वंदन करते. वार नाही तलवार आहे, वार नाही तलवार आहे, ती समसेरीची धार आहे, तू समसेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, स्त्री म्हणजे अबला नाही, ती धगधगती अंगार आहे, ती धगधगती अंगार आहे.
आहे, ज्या काय तालुका शाखा आहे, या सगळ्यामध्ये शाखा नंबर 1 गुहागर शाखा आणि या गुहागर शाखेला नंबर 1 करण्याचं जे काम करतायत, असे आमच्या तालुका शाखेचे माननीय अध्यक्ष अनंतराव मालप साहेब, राजेशजी बेंडल साहेब, लोकनेते स्वर्गीय माजी आमदार साहेब यांचे सुपुत्र, माजी नगराध्यक्ष गुहागर नगरपंचायत, विधानसभा 2024 आपलं नेतृत्व पराभव विसरता झालेला आहे, पण आम्ही हरलो नाही आहे. पुढची विधानसभा ही आमचीच असणार आहे. राजेशजी बेंडल साहेब, आगे बढ़ो हम.
जमलेल्या सर्व मंडळींचे मी मनापासून मनपूर्वक नमस्कार करते आणि आज मला इथे सन्मानित केल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. माझं हे यश माझ्या एकटीचंच नसून यामागे तुम्हा सर्वांचाच आशीर्वाद आहे. आणि एक छोटीशी न्यूज मला तुम्हा सर्वांसमोर शेअर करायला आवडेल. आता 1 मेमध्ये माझी लंडनला टुर्नामेंट आहे, ज्याच्यामध्ये मला ॲज अ फर्स्ट इंडियन होण्याचा चान्स भेटत आहे. सो तिथे मी ॲज अ फर्स्ट इंडियन स्पर्धक म्हणून जात आहे. सो एक आणि तुम्हा सर्वांचा असाच आशीर्वाद माझ्यासमोर माझ्या
आहे. खूप समाधान वाटतं, चांगल्या प्रकारचा कार्यक्रम होतोय आणि आमचा महिला भगिनींचा आदर सन्मान होत असताना जी नावं घेत होती 20-25 आमचा महिला भगिनींचा आदर सन्मान झाला. प्रत्येकाचं कर्तृत्व जे बघितलं, शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, संस्कृतीमध्ये असेल, खेळामध्ये असेल किंवा आमच्या नाट्य क्षेत्रामध्ये असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये तुमचं उल्लेख जे काम करता, आमचं कर्तृत्व काहीच नाहीये त्यामध्ये. तुमचं कर्तृत्व वाखाणण्यासारखं आहे. तुम्हाला सगळ्यांना सलाम माझ्या वतीने आहे, आमच्या गुहागरवासियांच्या वतीने खरं तर समान आहे, सलाम आहे. पण एक दुसरा उल्लेख मला यांनी करायला पाहिजे की बबनजी माटल आणि सर्व सहकारी तुमच्या आहेत की तुम्ही जो कार्यक्रम घेतला, कुठलाही कार्यक्रम मनीष घेताना त्याला 2-3 महिन्याचा कालावधी लागतो आणि तितक्या पद्धती कालावधी घेताना तुम्ही त्याचं नियोजन केलं आणि चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तुमचं सुद्धा कौतुक करतो. आता माझ्यासारख्या कार्यक्रमची ओळख तुम्ही ओळख करून दिली. मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे, पण राजकीय क्षेत्रामध्ये अधिक काम करणारा कार्यकर्ता मी आहे. माझी स्वतःची धारणा अशी आहे की मगाशीचा उल्लेख तुम्ही मॅडम केला की इथे जास्त महिला बसायला पाहिजेत, आमची इच्छा सगळ्यात महिला बसायला पाहिजे, आम्ही खाली बसायला पाहिजे, आमची स्वतःची इच्छा आहे. ते करण्यासाठी तर आता पहिलं पाऊल आहे, आज जे उचललेलं पाऊल आहे त्यासाठीचं पहिलं पाऊल आहे की आमच्या महिला भगिनींच्या प्रत्येक गटाच्या आता अध्यक्ष होणार आहेत, कमिटी होणार. आणि समाजकारणाची पहिली जी व्याख्या आहे समाजकारण, मी तरुणांना नेहमी सांगत असतो तर आता मी तरुण नाही, आता मध्यमवयी झालेलो आहे, पण मी माझी सुरुवात वयाच्या 20 पासून सुरुवात केली. समाजाची संघटनेची किंवा समाजासाठी काम करण्याची सुरुवात ही आपल्या घरापासून होते. आपल्या आई वडिलांबद्दल आपल्या अपेक्षा असतात, आपल्या बहीण भावांच्या बद्दल आपल्या अपेक्षा असतात, त्या आपण पूर्ण करायला पाहिजे. आपण पडलो असलो लोकांच्या भावना लक्षात घेऊन आपण या 3 महिन्यामध्ये म्हणजे इलेक्शन झाल्यानंतरच्या कालावधीमध्ये या तालुक्यासाठी आपल्यासाठी 2.25 कोटीचा निधी आपण मंजूर करून आणलेला आहे, आणलेला आहे, आणणार आहे नव्हे, आणलेला आहे. आपण करणार आहोत, आपण दाखवणार आहोत, आपण जिद्द सोडली नाही. ती जिद्द कसं
जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे.